Namaste YouTube family, thoughts with cooking ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मिश्र डाळीचा असा प्रोटीनयुक्त आणि एकदम खायला आपल्या स्वादिष्ट चविष्ट असा एक मस्त असं भन्नाट असा dosa बनवत आहे. याच्यासाठी मी इथे मसूरची डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे, तांदूळ, अख्खा मूग आणि मसूर, जिरं आणि मेथी हे सगळं मी एक एक वाटी घेतलेलं आहे आणि मी याला रात्री भिजत ठेवलेलं आहे. याला मी स्वच्छ पहिला धुवून घेते आणि धुवून घेऊन मग मी ह्याला रात्रभर भिजत ठेवते. आता हे सकाळी मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. याला एकदम स्वच्छ अजून एकदा धुवून घेते. धुवून झाल्यानंतर मी याची मिक्सरमध्ये बारीक अशी एक पेस्ट तयार करून घेते. आता बघू शकता धुवून झालेलं आहे, मिक्सरला लावते, बारीक पेस्ट तयार करून घेते. जेवढं बारीक पेस्ट तयार कराल तेवढे आपले डोसे खायला मस्त कुरकुरीत असे होतील. हे dosa तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, प्रोटीनयुक्त रेसिपी अशी. इथे माझं हे सर्व मिश्रण वाटून झालेलं आहे. मी याच्यामध्ये ना इनो टाकणार आहे, ना सोडा टाकणार आहे, ना ह्याला फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहे, काहीच नाही. हे मी रात्री भिजत टाकला आणि तुम्ही 4 ते 5 तासही ह्याला भिजत टाकू शकता, पण मी ह्याला रात्री भिजत टाकला आणि सकाळी डायरेक्ट ह्याला वाटून फक्त याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, बाकी याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही, ना सोडा टाकलेला आहे ना इनो टाकलेला आहे. आता ह्याच्यासाठी ह्या डोशासाठी मी मस्त एक अशी चटणी पण बनवून घेते खोबऱ्याची. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, डाळवा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ते मी मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घेते. बारीक माझं वाटून झालेलं आहे इथं. आता ह्या चटणीला मी मस्त एक अशी भन्नाट अशी एक फोडणी देते राई आणि कढीपत्त्याची. बघू शकता माझी इथे फोडणी द्यायचं चालू आहे. ह्या चटणीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता इकडे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये माझं तेल चांगलं कडकडलं की मी त्याच्यामध्ये राई टाकते. ही चटणी आपल्याला उकळायची नसते, हे जे आपण राई आणि कढीपत्त्याची जी फोडणी असते तीच आपल्याला ह्या चटणीमध्ये टाकायची असते. इथे माझे राई मस्त असे तडतडलेत. राई आपले जेवढे काळे म्हणजे जेवढे खरपूस असं भाजले जातील तेवढे आपल्या चटणीला अजून जास्त मस्त टेस्ट येणार. आता राई आणि कढीपत्त्याची ही फोडणी मी ह्या चटणीमध्ये टाकते. बघू शकता इथे माझी चटणी एकदम मस्त अशी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. मी ह्या चटणीला थोडंसं असं ढवळून घेते. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आता गॅसवर मी डोशासाठी तवा ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते आणि टिश्यू पेपरनी सगळा तवा पुसून घेते. आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी कपडा डुबून तवा चांगला तापलेला आहे, हे सगळं मी त्या तव्याला पुसून घेते. हे पुसून झाल्यानंतर ह्याच्यावरती मी हे dosa चांगला टाकून घेते. बघू शकता मी इथे dosa टाकल्यानंतर माझा dosa तुटत नाही, काहीच नाही आणि dosa खूपच मस्त झालेला आहे.
बघू शकता याचा कलर पण खूपच मस्त आलेला आहे आणि हा प्रोटीनयुक्त dosa तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. हे आपल्याला वेट लॉससाठी पण खूपच चांगला आहे हा dosa. इथे माझा dosa झालेला आहे, बघू शकता थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे तुटतही नाही, काहीच नाही. एकदम हलक्या हाताने मी ह्याला परतून घेते. एकदम कुरकुरीत आणि मस्त असा आपला हा dosa झालेला आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखीन 2 डोसे बनवून दाखवते. बघू शकता परत एक dosa टाकते आणि हा dosa खूपच मस्त लागतो. ह्याला जास्त वेळही लागत नाही, ना पीठ आंबवण्याची गरज नाही, ना काहीच नाही. आणि आपल्याला म्हणजे शरीरासाठी पण हे वेट लॉससाठी वगैरे खाण्यासाठी खूपच चांगला आहे. इकडे दुसराही dosa झालेला आहे. अशा प्रकारे इथे माझा डोसाही खाण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेला आहे. चटणीही माझी रेडी झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक लाईक जरूर करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.